नमस्कार मित्रांनो, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजे स्कॉप अंतर्गत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ ऑलरेडी लेट झालेला आहे. काल आपला व्हिडिओ येणार होता परंतु काही कारणास्तव तो आलेला नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण स्कॉप पोर्टलवर जे काही माहिती भरणार आहोत त्या अंतर्गत आपल्याला एकूण गुण किती येणार आहे आणि त्याची टक्केवारी जे काही आपली निघणार आहे त्याचं गणित कसं असणार आहे हे समजून घेऊ. कारण मित्रांनो, हे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. बऱ्याच आपल्या बांधवांचा गोंधळ झालेला आहे, नेमकी टक्केवारी कशी काढायची, एकूण गुण कसे निघणार आहे. तर मी हे सर्व सविस्तर आपल्याला समजून सांगणार आहे. प्रत्येक शाळेनुसार हे वेगळे येणार आहे आणि नवीन एक प्रपत्र मी तयार केलेलं आहे आपल्या मूल्यांकनाचं, त्या प्रपत्रानुसार आपण ते सर्व काढणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा स्कॉप एकूण गुण आणि टक्केवारीचं गणित समजून घेऊया. प्रत्येक शाळेचं येणार आहे वेगळं. नवीन गुणांकन प्रपत्रानुसार शाळेची श्रेणी काढा. संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, सध्याच्या घडीचा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे स्कॉप. तर स्कॉप अंतर्गत आपल्याला आपल्या शाळेचं जे मूल्यांकन आहे ते एकशे अठ्ठावीस मानकाच्या माध्यमातून आपल्याला त्या पोर्टलवर करायचं आहे. तर या संदर्भात प्रत्येक विषयाचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर बघितलेले आहे आणि आजचा हा एक नवीन व्हिडिओ असणार आहे. तर थंबनेल आपण बघितलेलं आहे, आपल्याला संपूर्ण लक्षात आलेलं आहे. तर मित्रांनो बघा, आपल्याला जे स्कॉप अंतर्गत जे काही प्रपत्र आलेले आहे, जे काही जी आर आलेले आहे किंवा ज्या काही मार्गदर्शक सूचना आलेल्या आहे त्यानुसार आपल्याला शाळेनुसार मित्रांनो जे काही लागू असणारे मानके आहे ते या चार्टमध्ये दिलेले आहे. हा चार्ट आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलेला होता. तर बघा, थोडक्यामध्ये आपण ही माहिती जाणून घेणार आहोत. जसा शाळेचा प्रकार आहे, प्राथमिक शाळा एक ते चार किंवा पाच, वसतिगृह नसल्यास. म्हणजे मित्रांनो, ही जी कॅटेगरी आहे पहिली, ही आपली जिल्हा परिषदची जी शाळा आहे एक ते चारची त्यासाठी असणार आहे. तर मित्रांनो बघा, या कॅटेगरीसाठी जे आपल्याला मानके आहे एकूण ते एकशे तेरा मानकाची माहिती भरायची आहे एकशे अठ्ठावीस पैकी. तर सर्वांना आपल्याला माहित आहे मित्रांनो, एकूण जे मानके आहे त्या पोर्टलवर ते एकशे अठ्ठावीस असणार आहे, परंतु शाळेच्या कॅटेगरीनुसार ते आपल्याला वेगवेगळे भरावे लागणार आहे. म्हणजे जसं आपल्या प्राथमिक शाळेसाठी एकशे तेरा भरावे लागणार आहे, पंधरा मानके आपल्याला भरायचे नाही आहे. तर आपण जे काही व्हिडिओ बघितले मित्रांनो तो या या कॅटेगरीमध्ये बघितलेला आहे, कारण माझी जी शाळा आहे ते या कॅटेगरीमध्ये येते आणि बरेचसे आपले बांधव आहे जे जिल्हा परिषदच्या एक ते चारच्या शाळेमध्ये आहे. तर मित्रांनो बघा, या कॅटेगरीमध्ये आपण हे संपूर्ण माहिती भरली आहे आणि यामध्ये आपल्याला एकशे तेरा मानकाची माहिती भरायची होती. तर या अगोदरचे जे काही व्हिडिओ बघितलेले आहे त्यामध्ये मी संपूर्ण आपल्याला हे सांगितलेलं आहे. तर मित्रांनो बघा, त्यानंतर प्राथमिक शाळा एक ते पाचची वसतिगृह असलेली, तर यामध्ये एकशे सतरा मानकाची माहिती भरायची होती आणि अकरा मानके तिथे भरायची नव्हते, एकूण एकशे अठ्ठावीस. तर अशाच पद्धतीने हे संपूर्ण हा डाटा होता. तर आपण जर मित्रांनो या कॅटेगरीचा विचार केला पहिल्या, तर आपण जेव्हा एकशे तेरा मानके भरत आहोत तर मित्रांनो हे जे असणार आहे गुणांकन आपलं एकशे तेरा मानकांसाठीच होणार आहे. तर ते कसं ते आपल्याला मी थोडक्यामध्ये समजावून सांगणार आहे. बऱ्याच जणांचा गोंधळ झालेला आहे की एकशे अठ्ठावीस पैकी एकशे अठ्ठावीस मानकांचंच गुणांकन होईल. तर मित्रांनो बघा, तिथे एकूण आपल्याला चार स्तरामध्ये माहिती भरायची आहे. जसं मी आपल्याला एक अहवाल दाखवतो, हा बघा इथे हा अहवाल मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. इथे समजायसाठी मी फक्त आपल्याला दाखवत आहे. तर बघा, जसं आता आपण माहिती भरताना क्षेत्रनिहाय माहिती भरणार आहोत आपण, मानक क्रमांक एक जसं आहे, तर जो पहिला स्तर आहे प्रारंभिक म्हणून, दुसरा स्तर आहे प्रगतशील म्हणून, तिसरा आहे प्रगत म्हणून आणि चौथा आहे प्रवीण म्हणून. तर पहिल्या स्तरासाठी मित्रांनो एक गुण आहे, दुसऱ्या स्तरासाठी दोन गुण आहे, तिसऱ्या स्तरासाठी तीन गुण आणि चौथ्या स्तरासाठी चार गुण. याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच जणांचं कन्फ्युजन झालं. मला काही कॉमेंट्स आले आलेले होते मित्रांनो, आणि त्यामध्ये काही जणांचं असं म्हणणं होतं की सर प्रत्येक स्तरासाठी एकच गुण आहे. तर मित्रांनो हे कसं काय असणार आहे, कारण जर प्रत्येक स्तरासाठी एकच गुण असता तर स्तर द्यायचं कामच पडलं नसतं तिथं. जर प्रारंभिकमध्ये एक गुण आणि प्रगतशीलमध्ये एक गुण असता तर हे दोन स्तर अलग अलग करण्याची गरज नसती. तर मित्रांनो यामध्ये गोंधळ करू नका. यामध्ये आपल्याला पहिल्या स्तरासाठी एक गुण असणार आहे, दुसऱ्या स्तरासाठी दोन गुण, तिसऱ्या स्तरासाठी तीन आणि चौथ्या स्तरासाठी चार गुण असणार आहे. तर मित्रांनो याचं जर आता सरळ सरळ आपण गणित काढलं तर एकशे अठ्ठावीस मानके आहे. तर जर आपली शाळा पूर्ण प्रारंभिक स्तरामध्ये झाली, पूर्ण एकशे अठ्ठावीस जर आपण उदाहरण पकडलं तर एकशे अठ्ठावीस गुण होणार आहे आणि आपले जे पर्सेंटेज असणार आहे ते होणार आहे पंचवीस पर्सेंट. तर मित्रांनो बघा, आता प्रत्येकाची एकच स्तर येणार नाही आहे यामध्ये. तर यामध्ये काही दुसऱ्या स्तरामध्ये येणार आहे, काही तिसऱ्या स्तरामध्ये येणार आहे, काही चौथ्या स्तरामध्ये येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्राथमिक शाळा एकशे तेरा आपण मानके भरत आहोत, तर एकूण गुण एकशे तेरा जर आपण पकडले तर एकशे तेरा गुणिला चार जे काही येणार आहे ते होणार आहे एकूण गुण त्या त्या शाळेसाठी ते गुणदान करण्यासाठी. तर बघा आता जसं आपण आता हा चार्ट पाहिला प्राथमिक शाळेसाठी आपणाला एकशे तेरा मानकांची माहिती भरायची आहे. म्हणजे आपले एकशे पहिल्या स्तरासाठी जर पूर्ण पकडलं तर एकशे तेरा आणि पूर्ण चौथ्या स्तरासाठी जर पूर्ण चौथ्या स्तरामध्ये आले तर एकूण गुण होतात त्याचे चारशे बावन्न. तर एकूण गुण जे होणार आहे मित्रांनो आपले प्राथमिक शाळेसाठी चारशे बावन्न. तर चारशे बावन्न पैकी जेवढे काही आपले गुण येणार आहे त्यानुसार आपलं गुणांकन होणार आहे, त्यानुसार आपली शेकडेवारी निघणार आहे. तर बघा आता मी आपल्याला थोडक्यात समजावून सांगणार आहे. जसं आपणाला एक सूचनापत्र आलेलं होतं, त्यामध्ये बघा प्राप्त गुण आणि श्रेणी दिलेली होती. तर नव्वद ते शंभर अ प्लस, एक्याऐंशी ते नव्वद अ, एकाहत्तर ते ऐंशी ब प्लस, एकसष्ट ते सत्तर ब, एकावन्न ते साठ क आणि पन्नास टक्केपेक्षा कमी क. तर हे अशा पद्धतीचं प्राप्त गुण आणि श्रेणी होती. तर आता श्रेणी आपल्याला कशी काढायची आहे ते मी सांगतो आपल्याला. तर बघा हे माझ्या शाळेचं गुणांकन आहे. थोडक्यामध्ये मी आपल्याला दाखवणार आहे संपूर्ण जो अहवाल संपूर्ण जो अहवाल आपल्याला ठेवायचा आहे तो आपण कसा ठेवायचा आहे मी आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. तर बघा शाळा मूल्यमापन गुण एकाकीकरण तक्ता आहे हा. तर हे माझ्या शाळेचं आहे. बघा क्षेत्र एक प्रमाणे एकूण प्राप्त गुण स्तर एक साठी पंधरा, स्तर दोन मध्ये चौतीस आलेले आहे, स्तर तीन मध्ये बारा आलेले आहे, क्षेत्र क्रमांक एकचा आहे मित्रांनो हे, आणि स्तर चार मध्ये झिरो आलेला आहे. तर एकूण मित्रांनो इथे एकसष्ट गुण आलेले आहे. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने क्षेत्र दोन साठी एकूण गुण तेहतीस आलेले आहे, तीन साठी चौदा आलेले आहे, चार साठी एकोणवीस आलेले आहे, पाच साठी तीस आलेले आहे आणि सहा साठी अठरा आलेले आहे. असे एकूण एकशे पंच्याहत्तर गुण झालेले आहे. आता आपण प्राथमिक शाळेसाठी इथे एकशे तेरा मानकाची माहिती आपण भरणार आहोत, बरोबर. तर एकशे तेरा एकशे तेरा मानके मानकाची माहिती आपण भरणार आहोत मित्रांनो यामध्ये एकशे तेरा मानकांची. ठीक आहे, तर एकशे तेरा गुणिला चार स्तर आहे, तर हे एकूण जे आहे हे चारशे बावन्न गुण होणार आहे एकूण. तर चारशे बावन्न हे जे एकूण गुण आहे आणि आपले जे प्राप्त गुण आहे, आता जसं माझं हे प्राथमिक शाळेसाठी एकशे तेरा मानकाची माहिती मी भरलेली आहे, त्यानुसार हा तक्ता तयार झालेला आहे. तर यानुसार मला एकशे पंच्याहत्तर गुण आलेले आहे. तर आता मला काय करावं लागेल हे टक्केवारी काढण्यासाठी अशा पद्धतीने आता मी हे टक्केवारी येथे काढून घेणार आहे.
मित्रांनो बघा,
तर टक्केवारीचं हे सूत्रच असणार आहे, आपल्याला माहित आहे, प्राप्त गुण गुणला शंभर भागीला एकूण गुण, अशा पद्धतीचे ते सूत्र असते, आपणा सर्वांना माहित आहे. तर बघा आता यामध्ये हे जे टक्केवारी येणार आहे ते इतकी येणार आहे. तर मित्रांनो बघा यामध्ये आता जर आपण या गुणांनुसार हे जे टक्केवारी जर काढली तर अशा पद्धतीची हे येणार आहे. प्राप्त गुण हे होते गुणिला शंभर भागीला एकूण गुण जे होते ते चारशे बावन्न होते आणि याची टक्केवारी जी आहे ते अडतीस पॉईंट एकतीस आलेली आहे. तर आता त्या प्रपत्रानुसार जर आपण बघितलं इथे श्रेणी, तर प्राप्त गुण आणि श्रेणी तर यानुसार पन्नास टक्केपेक्षा कमी म्हणजे क मध्ये. तर मित्रांनो हे जे शाळा आहे माझी शाळा हे क श्रेणीमध्ये इथे येणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला असं कन्फ्युजन झालेलं होतं की एकशे अठ्ठावीस मानके आहे आणि जर चौथ्या स्तराप्रमाणे त्याचे एकूण जे गुण होतात ते पाचशे बारा होतात, तर पाचशे भाग देऊन ते शेकडेवारी काढणार होते.
बऱ्याच जणांना हे काढ त्याचाच
परंतु मित्रांनो आपल्याला ते तसं करावं लागणार नाही आहे, कारण त्याचं महत्वाचं कारण हे असणार आहे की आपली जे शाळा ज्या कॅटेगरीमध्ये येणार आहे, जसं प्राथमिक शाळेला आपल्याला जेवढे गुण भरायचे आहे, जेवढे मानके भरायचे आहे, जेवढ्या मानकांची माहिती भरायची आहे त्याच्या गुणीला चारच आपल्याला करावं लागणार आहे, तेव्हाच आपली टक्केवारी जी आहे ते अगदी अचूक येणार आहे. तर प्रत्येक शाळेसाठी यासाठीच मी सांगितलेलं होतं प्रत्येक शाळेसाठी वेगळे येणार आहे, कारण आपल्या प्राथमिक शाळेसाठी ही कॅटेगरी असणार आहे, परंतु प्राथमिक शाळा वसतिगृह असलेल्या त्यांच्यासाठी एकशे सतरा मानकांची माहिती भरायची आहे. त्यानंतर प्राथमिक शाळा एक ते सात आठचे वसतिगृह नसलेल्या म्हणजे आपल्या उच्च प्राथमिक शाळा आहे मित्रांनो, यांना एकशे चौदा मानकाची माहिती भरायची आहे. तर यांचं थोडंफार वेगळे येणार आहे, प्रत्येकाचं वेगळे येणार आहे या कॅटेगरीनुसार. तर मित्रांनो आपल्याला स्कॉप अंतर्गत जे काही आपण गुण वगैरे भरणार आहोत, जे माहिती भरणार आहोत, त्यानंतर आपल्याला जे काही गुणदान करायचं आहे आपल्या शाळेचं, त्यानुसार आपल्याला अशा पद्धतीने आपली जी टक्केवारी आहे गुणांची ते काढावी लागणार आहे. तर अपेक्षा आहे मित्रांनो आपल्याला हे समजलेलं असेल. पुढच्या व्हिडिओमध्ये एक मी स्वतंत्र असा सुटसुटीत असा एक अहवाल तयार केलेला आहे, तो अहवाल आपल्याला भरून ठेवायचा आहे आपल्या शाळेवर हे संपूर्ण गुणदान करण्यासाठी. तर तो कसा भरायचा, तो अहवाल कसा असणार आहे, आपल्याला तो डाउनलोड कुठून करता येणार आहे याची माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला देणार आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जाणून घेतलं आपल्याला जे गुणांची टक्केवारी वगैरे आहे, श्रेणी वगैरे कशी काढायची आणि गुणांची टक्केवारी याचं नेमकं गणित कसं असणार आहे याची माहिती आपण जाणून घेतलेली आहे. सर्व डिटेल मित्रांनो मी आपल्याला इथे दिलेलं आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.